नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा प्रोमो बघूया. तेजस पोलीस स्टेशनमध्ये जातो, म्हणतो एक कंप्लेंट नोंदवायची आहे. संपतराव सनस राहणार पारगाव यांचा खून झाला आहे. पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात, तुम्हाला कोणावरती संशय आहे का? तेजस म्हणतो, संशय नाही, खात्री आहे साहेब. इन्स्पेक्टर म्हणतो, खात्री आहे तर सांगा कोण आहे तो? तेजस म्हणतो, मी स्वतः. इन्स्पेक्टर शॉकच होतो आणि मानसीला फोन करतो, म्हणतो तुमचे वडील संपतराव सनस हयात नाही आहेत का? मानसी घाबरतच बोलते, हो. इन्स्पेक्टर म्हणतो, त्यांचा खून झाला होता का? ती जरा विचारातच पडते. इकडे अद्वैत वकिलांना घेऊन कलाकडे येतो, म्हणतो या वकील साहेब या, मारा ही नोटीस तिच्या या अतिआगाऊच्या तोंडावर फेकून. संगीता मनातल्या मनातच म्हणते, जावई बापू काय कलेला काडीमोड देतात की काय? कला लगेच ती नोटीस बघते, म्हणते कसली नोटीस आहे? अद्वैत म्हणतो, प्रश्न विचारण्यापेक्षा वाच ना. डोक्यात राग घेऊन घर सोडून गेलीस त्याची ही नोटीस. The great अद्वैत चांदेकरने धरले खरेला वेठीस. असा होता हा प्रोमो. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.